पण माजलगावमध्ये दोन गेले, सांगलीत चार गेले, मिरजेला तीन गेले, पुण्यात पाच मेले, ह्या देशात एवढे मेले, सगळ्यांनी ऐकलं, पण कोरोना कोणाला दिसला नाही. जगामधला सगळा कोरोना गोळा केला तर दोन ग्रॅम सुद्धा वजन बसत नाही. दोन ग्रॅम म्हणतो मी, आणि माणसं मात्र लाखो मेली. असं तो हानिकारक व्हायरस होता, हानिकारक जीवाणू होता. तसं उपयुक्त जीवाणू शेतीत असतात, त्याचं ज्ञान आपल्याला असलं पाहिजे म्हणून सांगतो. ॲझोटोबॅक्टर एका एकरला एक किलो किंवा एक लिटर, फॉस्फरस सोल्युबलायझर एक किलो किंवा एक लिटर, पोटॅश मोबिलायझर एक किलो किंवा एक लिटर. लिक्विड असेल तर लिटर मध्ये एक लिटर आणि पावडर असेल तर एक किलो. तुमच्या मार्केटला, माजलगाव मार्केटला मिळणारं super N, super P, super K नावानं जीवाणू मिळतात. त्याला दोन वर्षाची व्हॅलिडिटी आहे. Super N, super P, super K. Super N म्हणजे अझोटोबॅक्टर, सुपर पी म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझर, सुपर के म्हणजे पोटॅश मोबिलायझर. हे तिन्ही जीवाणू एक बादली पाणी घ्यायचं वीस लिटर, त्यात पाण्यात मिसळायचं, त्यात अर्धा किलो गूळ टाकायचा, अर्धा लिटर दूध मिसळायचं. अर्धा किलो गूळ, अर्धा लिटर दूध, वीस लिटर पाणी आणि तिन्ही जीवाणू एकत्र केलेले आहे. चोवीस तास सावलीमध्ये भिजत ठेवायचा आहे. सकाळ संध्याकाळ लाकडानं हलवून घ्यायचा आहे, घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे. चोवीस तासानंतर जुन्या कपड्यानं गाळून घ्यायचं आहे. निघालेलं द्रावण पंपात भरायचं आहे, पंपाचा नोझल काढायचा आहे. लागण झाल्यावर एकवीस दिवसांनी आणि मोठी भरणी झाल्यावर एकवीस दिवसांनी दोन वेळा जीवाणूंची आळवणी करायची. तुम्हाला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं मिळालं तर सॉइल हेल्थ नावानं मिळतं, आता सांगितल्याप्रमाणे सुपर एनपीके नावानं मिळतं, इतर कंपन्याचं पण मिळेल. आता सांगितलेले घटक महत्वाचे आहेत, Azotobacter, phosphorus solubiliser, potash mobiliser, तिन्ही एक किलो किंवा एक लिटर घ्या, वीस लिटर पाण्यात मिसळा, अर्धा किलो गुळ मिसळा, अर्धा लिटर दूध मिसळा, चोवीस तास सावलीत भिजत ठेवा, जुन्या कापडानं गाळून घ्या, निघालेलं द्रावण चारशे लिटर पाण्यात मिसळा, लागण झाल्यावर एकवीस दिवसांनी आणि मोठी भरणी झाल्यावर एकवीस दिवसांनी दोन वेळा जीवाणूंची आळवणी करायला विसरू नका. टाकलेली खतं पिकाला मिळवून देण्याचं काम जीवाणूचं आहे. नत्र स्थिर करणारे जीवाणू बाजारामध्ये सुपर एन नावाने मिळतात, एक किलो, एक किलो. स्फुरद विरघळविणारे जीवाणू बाजारामध्ये मिळतात सुपर पी नावानं एक किलो, आणि पोटॅश मोबिलायझर जीवाणू सुपर के एक किलो, वीस लिटर पाण्यात मिसळायचं, अर्धा किलो गूळ मिसळायचा, अर्धा लिटर दूध मिसळायचं,
उपयोग खत उपयोग नाही. खताचा तर उपयोगच
सावलीत चोवीस तास भिजत ठेवायचं.
बॅक्टेरिया महत्वाचा जमिनीत.
घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे पाच मिनिटं घड्याळाच्या काटाप्रमाणे हलवून घ्यायचं, पाच मिनिटं सकाळ संध्याकाळ.